सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात, शुभप्रभात. दत्त माझा मी दत्ताचा. श्रीदत्तप्रबोध अध्याय एकोणपन्नासावा. गोरक्षाला कृपाप्रसाद. भल्या भल्यांचीही अभिमानापायी अहंकारापायी कशी गत झाली हे दत्तात्रेयांनी मागील अध्यायात सांगितलं. अहंकार सोडून देण्याचा उपदेश केला. ते बोधामृत ऐकून देवऋषीही आनंदित झाले. सिद्ध महंत प्रफुल्लित झाले. गोरक्षानं साष्टांग प्रणिपात केला. त्याची काया रोमांचित झाली. हृदयात अष्टसात्विक भाव दाटून आले. प्रेमाचे पाझर त्याच्या उरात झरझरू लागले. त्यानं श्री दत्तात्रेयांचे पाय घट्ट धरले आणि मुखानं तो वारंवार म्हणू लागला, मी दीन आहे गुरुराज, मी सर्वस्वी अपराधी आहे तुमचा. आता तुम्हीच मला तारा अगर मारा. अनाथ होऊन मी तुमच्या दाराशी येऊन पडलो आहे. दीन शरणागताचे तुम्ही त्राते आहात, स्वामी आहात. गोरक्षाचे हे बोल ऐकून अवधूताला कळवळा आला, पण त्यानं आधी काहीच प्रत्युत्तर दिलं नाही. जमलेल्या सगळ्या तपासांनाही दत्तात्रेयां तपास तापसांनीही दत्तात्रेयांची विनवणी केली. तेव्हा दत्तात्रेय म्हणाले, तुम्ही म्हणता की मी त्याच्यावर कृपादृष्टी ठेवावी. तुमचं म्हणणं योग्य आहे, पण लक्षात घ्या, अर्ध राहिलेलं जीवन नेहमी पुढं व्हावं, ते फिरून मागं आलेलं आणि प्रवाहाच्या उलट वाहिलेलं पाहिलं आहे का तुम्ही कधी? याची जर सोय तुम्ही जाणत असलात तर मार्गीच्या साधकालाही उपाय सापडेल. श्री दत्तात्रेयांच्या ह्या वाक्याचं गूज कोणालाच समजलं नाही, उमगलं नाही. एकमेकांच्या तोंडाकडे सर्व पाहत राहिले. पण मच्छिंद्रांनी या वाक्याचं बीज जाणलं होतं, म्हणून त्यांनी दत्तात्रेयांना विनवलं, गुरुराया, तू सदैव उदार संपन्न आहेस, कृपाळू सर्वज्ञ आहेस. तू तारकाला उपदेश करतोस, त्याच्या अंगी बोध विवेक बाणवतोस. तू गुरु आणि परम गुरुहून श्रेष्ठ आहेस, जगद्गुरु जगदात्मा आहेस. शेवटी तुम्हाला विनंती एवढीच की गोरक्षाचा अपराध मोठा असला तरी तो श्रमला आहे, हीन दीन होऊन शरण आला आहे. आता तुम्ही त्याच्या अंतःकरणाचा कशासाठी ठाव घेता आहात? त्याचा अंगीकार करा, त्याचा उद्धार करा. मच्छिंद्राची ही विनवणी ऐकून दत्तात्रेयांनी त्यांच्या शिष्याला गोरक्षाला जवळ घेतलं. त्याच्या सर्वांगावरून हात फिरवला, कुरवाळलं आणि सांगितलं, माझ्या लेकरा, खरोखरच तू श्रमलास, थकलास, पण आता एक तरी ध्यानात घे. देहात अभिमानाला कधीही थारा देऊ नकोस. विवेकाची कायम कास धर. वृत्ती अवन अवनतीला जाऊन देऊ नकोस. कायम त्यागाची आठवण ठेव. भोगाचा त्याग कर. क्रोधाचा स्पर्शही मनाला होऊ देऊ नकोस.
कोणाला कधी आपला भार घालू नकोस, कठोर शब्द बोलू नकोस, त्याच्या मनाला शिनवू नकोस, लोभामोहात फसवू आशेत गुंतू नकोस, कोणत्याही गोष्टीची हाव धरू नकोस. स्वतःप्रमाणे सारे जीव मात्र आहेत असं समजून त्यांच्याशी दया, क्षमा, सौजन्यानं वाग. कुणाशीही शत्रुत्व पत्करू नको. सदा सत्संगात वावर, इंद्रिय सत्कारणी लाव, एकाग्रता करून ध्यानधारणा जपजाप्य कर. आपण मला उपदेश केलात त्याप्रमाणे मी माझी तपस साधना करीन. माझे सर्व अपराध पोटात घालून आपण मला क्षमा केलीत. माझ्यावर स्नेहाचा, परमप्रीतीचा वर्षाव केलात. आता आणखी प्रार्थना एकच की आपल्या पूर्ण कृपेचे कृपादान या याचकाच्या पदरात पडावं आणि माझी वृत्ती स स्ववृत्ती ऐशी म्हणजे तद्रुपाकार तुमच्यासारखीच निर्मळ निर्मोही व्हावी. अवधूता, आपण माझ्या या लेकरावर खरोखरच कृपादृष्टी करा आणि त्याचं जीवन कृतकृत्य करा. मच्छिंद्रांनीही दत्तात्रेयांना विनवलं. दत्तात्रेयांनी एक प्रेमभरा कृपा कटाक्ष त्याच्याकडे टाकला आणि ते म्हणाले, गोरक्षा, सत्यवृत्तीनं वागलास, नेकीनं या जगात वावरलास तर तू म्हणशील ते कोणत्याही क्षणी खरं होईल. तुझी योगलीला सदैव चढती राहील. तुझ्या मनातलं वैराग्य, बोधाचं ज्ञान अचल राहील. प्रेमकळा सतत वाढ वाढती राहील. तू योग ऐश्वर संपन्न राहशील. माझी तुझ्यावर पूर्ण कृपा राहील. तू दीनांचा वाली होशील, त्यांची भव भयचिंता दूर करशील. सद्गुरु मच्छिंद्रांच्या कृपेनं तू असंच अमाप योग सामर्थ्य मिळवलं होतंस. सिद्धी प्रसन्न करून घेतल्या होत्यास, त्याच्या जोरावरच नाना सिद्धींचे खेळ करून दाखवले होतेस. पण या योगमदानेच तू माजलास. तुला गची बाधा झाली आणि अभिमानाच्या नशेत तू कृतांतासारखा वागू लागलास. तुला बुद्धिभ्रंश झाला, विवेक दूर पळून गेला, सारासार विचार करण्याची तुझी बुद्धीच नष्ट झाली आणि तू दंभ दर्पाच्या भरात सारी पृथ्वी भयभीत करून सोडलीस. पण या अभिमानानंच तुझं पोतेरं केलं, तुझी तपश्चर्या धुळीला मिळवली. योग सामर्थ्याचा कण असलेला दाना उडून गेला आणि तुझ्या हातात फक्त फोलपट पडली. तुला सगळे हसले तरी तुझे डोळे उघडले नाहीत. पूर्ण म्हातारे होईपर्यंत तू वाटच पाहिलीस. आता तरी मागच्या साऱ्या गोष्टी जमेस धरून अहंकाराचा त्याग कर, अभिमानाचा निरास कर. दत्तात्रेया अवधूता, अभिमानाच्या रौरवत्या पुरात मी गटांगळ्या खात बुडत असताना तुम्ही कैवारी होऊन धावलात, मला वाचवलं. आपला कृपाकर पुढं करून तुम्ही मला बाहेर काढलं. अभिमानाच्या पुरात गटंगळ्या खाऊन बरंचसं पाणी आत गेलं होतं. त्या अभिमानानोदकानं माझं सारं शरीर फुगलं होतं. ते चिन्ह ओळखून तुम्ही माझा वर्मभेद केलात. शांती चक्रावर मला घालून क्षमा दंडानं गरगरा फिरवलत नि मदोदक उतरवलं, स्वकृपेनं सावध केलं.
अभिमानाचा मद जसा उतरला तशी माझी निचेष्ट अवस्था झाली होती ती ओळखून आपणच मला दिव्य बोधाचं रसायन श्रवणाद्वारे प्राशन करायला दिलं नि अनुतापाची उष्णता दरदरून अंगात भिनली. सुप्रबोधिनीची मात्रा आपण मला दिलीत आणि गात्रा गात्रात तृप्तता आली. लहानग्या बाळाची तहान भूक दुखलं खुपलं त्याची एक माताच जाणू शकते. त्या त्यानुसार मी उपाय करत असते. ऋतुप्रमाणाप्रमाणे ती माता मुलांच्या आरोग्याची काळजी घेते. दुधाचं त्याच्या आहाराचं प्रमाण ठरवते, त्याला गुटी देते, त्याच्या हिताला अहर्निश जपते. तसंच तुम्ही माझ्या बाबतीत केलं, माझ्यावर जन्मजन्माचे उपकार झाले. गोरक्षा, हे मी माझ्या प्रत्येक भक्तासाठीच करतो. तुझ्यावर जबाबदारी एवढीच की प्रत्येकालाच मृदू बोलण्यानं बांधून ठेवणं आणि स्वतःच्या सामर्थ्याचा उपयोग दीनदलितांच्या उत्कर्षासाठी करणं. काहीही करत असताना अभिमानाला दूर ठेवणं, अहंकाराचा वारा कर्तृत्वाला लागू न देणं, एवढी जरी पथ्य पाळलीस तरी या त्रिखंडात तुझी कीर्ती गाजल्याशिवाय राहणार नाही. योगीजन हो, फार काळ लोटला, मी माझ्या मातेला भेटलेलो नाही. तपश्चर्येला बसताना तिनं माझ्याकडून शक्य तितक्या लवकर भेटण्याचं वचन घेतलं होतं, पण मी भेटलो नाही. आता हे सारं संपवून मला तिच्याकडे जायला हवं. आपण आत्तापर्यंत पोटभर चर्चा केल्या, मी उपदेश दिला. आता आपल्या मनाला योग्य वाटेल तेच करा. विवेकाची कास धरा. अशा प्रकारे श्री दत्तप्रबोध ग्रंथातील एकोणपन्नासावा अध्याय समाप्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.